हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
नमस्कार. आज अहमदनगर जिल्ह्याच्या सर्व काँग्रेसच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ, त्याचबरोबर महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ आणि आपल्या घोगरेताईंच्या, संदीप दादांच्या, हेमंत दादांच्या आणि आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आमदार बाळासाहेब थोरात साहेबांच्या प्रचारार्थ आज शिर्डी नगरीमध्ये, आपल्या साईबाबांच्या नगरीमध्ये प्रियंकाजी गांधी आज इथे आलेल्या आहेत. आपण सर्वजण जोरात टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया. प्रियंका जी, आपका मैं मनोदिल से, तहे दिल से आपका बहुत बहुत स्वागत करती हूँ. हमारी ये शिरडी नगरी जो है, ये साई बाबा जी की नगरी है और यहाँ पे सब लोग आज इधर आपके लिए आए हुए हैं. आपसे बहुत प्यार करते हैं सब लोग. सब यहाँ पे जो जितना क्राउड दिखाई दे रहा है और बहुत सारे लाइव भी देख रहे होंगे, ये सब लोग आपसे, इंदिरा जी से, राहुल जी से, सोनिया जी से, सबसे बहुत प्यार करते हैं और सब लोग आज इधर आपको मिलने के लिए आए हैं. शिर्डी विधानसभा क्षेत्र जो है, इस जगह को हमें दहशत से आजादी देनी है. आपल्या सर्वांवरती जबाबदारी आहे की ही जागा साईबाबांचा जो क्षेत्र आहे आणि हा विधानसभा क्षेत्र जे आहे, ह्यातून आपल्याला दहशतीमधनं बाहेर काढण्याची जबाबदारी आपल्या प्रत्येक माणसाची इथे आहे. आपल्या प्रवरेची वाघीण घोगरे काकी ह्या आपल्यासाठी लढतायत, आपल्या प्रत्येक जणासाठी लढतायत. त्यांना मोठ्या मताधिक्याने आपल्या सर्वांना निवडून द्यायचं आहे.
संदीप भाऊ आणि हेमंत दादांसाठी सुद्धा आपल्याला मोठा मोठा चांगला प्रचार करायचा आहे. आणि थोरात साहेबांवरती तर प्रेम करणारा हा अहिल्यानगर जिल्हा जो आहे हा थोरात साहेबांवरती प्रेम करणारा आहे. आपल्या सर्वांना साहेबांच्या पाठीमागे भक्कमपणे उभं राहायचं आहे. मला खूप आनंद होतोय आज तुमच्या सर्वांचं इथं स्वागत करताना. आज आपल्याला प्रत्येक आज इथे मोठे मोठे सर्वजण आलेले आहे, सर्वांचं स्वागत आज इथे मी करते. आणि प्रियंका जी, आपको मैं बस बताना चाहती हूँ कि हम सब इंदिरा जी को बहुत मानते हैं. अभी भी ये आदिवासी यहाँ के जो है वो आंखों में से आंसू आते हैं उनकी याद करते हुए. हर इंसान इंदिरा जी को मानने वाला है, कांग्रेस पक्ष को मानने वाला है और ये महाविकास आघाड़ी बहुत अच्छा काम करेगी, ये मुझे पूरा विश्वास है. आप यहाँ पे आई, मैं आपका बहुत बहुत स्वागत करती हूँ और बहुत सारा आभार मानती हूँ. आणि मी तुमच्या सर्वांचे खूप आभार मानते आणि माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
मारुती एंटरप्राइजेस. आमच्याकडे सर्व प्रकारचे कपडे योग्य दरात मिळतील. तसेच सहावार आणि नऊवार साड्या होलसेल दरामध्ये उपलब्ध. ड्रेस मटेरियल मिळेल. प्रोप्रायटर मारुती सोनवणे. ठिकाण राजापूर, हनुमान मंदिराजवळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. 9730583184 आणि 8605869625.